संततधार पावसामुळे तडोद्यात घर कोसळले चौऱ्याण्णव हजाराचे नुकसान महिला जखमी तडोदा शहरात गेल्या चार ते पाच दिवसापासून संततधार पावसामुळे कालिका माता मंदिर परिसरातील मातंगवाड्यातील चुनीलाल सुभान सोनवणे यांच्या घरातील मागची खोली कोसळल्याची घटना घडली आहे सदरघटना आज बुधवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी घडली विटा मातीचे बांधकाम असलेली घरातील मागची खोली कोसळून त्यात केवळबाई चुनीलाल सोनवणे जखमी झाल्या जीवनावश्यक वस्तू संसार उपयोगी सामान तसेच घरातील साहित्य असे एकूण चौऱ्याण्णव हजार रुपयांचे नुकसान झाले विधानसभा निवडणूक प्रमुख चौधरी मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप यांनी घटनास्थळी भेट दिली तडोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे मंडळ अधिकारी तुषार साळुंखे तलाठी भरतबारी यांनी घटनास्थळी येऊन नुकसानीचे निरीक्षण करून पंचनामा केला संततधार पावसामुळे घरे कोसळण्याच्या घटना घडत असतात त्यामुळे नागरिक विशेष काळजी घ्यावी सम्राट व्ही न्यूज न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावी